combine group C मध्ये जो की एक जूनला पेपर झाला त्याचा आपण भूगोलाचे आता प्रश्नाचे उत्तर बघणार आहे. याच्यामध्ये आपण डिटेल अनालिसिस घेणार नाहीये, कारण की पेपरचं अपेक्षित उत्तर एक आहे ते आपल्याला बघायचे आहे. तर सुरुवातीला बघा, जो पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती लिपी संथाली भाषेमध्ये वापरली भाषेमध्ये वापरली जाते? ती आहे ओलचिकी. ऑप्शन नंबर दोन याचं अपेक्षित उत्तर आहे. त्यानंतर बघा जोडा लावामध्ये होतं, जोडामध्ये सोलापूर जे आहे इथं जलविद्युत प्रकल्प आहे. सोलापूरचं उजनी फेमस होतं, सर्वांना माहिती आहे. सातारामध्ये कन्हेर येते, रायगड भिरा आणि सांगलीमध्ये येते वारणा. त्याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार अपेक्षित उत्तर आहे याचं. ओके, त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, मासेमारी बंदर दिले आहे आणि जिल्हे दिले आहे. तर डहाणू पालघरमध्ये येते, माहीम जे आहे ते मुंबईमध्ये येते, दाभोळ रत्नागिरी आहे आणि विजयदुर्ग जे सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. म्हणजे याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट जो प्रश्न आहे तो सुद्धा जोडा लावाचा प्रश्न होता. यामध्ये बघा तुम्हाला इकडे जिल्हे आणि लिंग गुणोत्तर प्रमाण दिले आहे. जनगणना दोन हजार अकरा नुसार विचारलाय. तर आपण लोकसंख्या नावाचा टॉपिक इतका जोरदार घेतला, त्यातलेच प्रश्न होते सर्व मी युट्यूबला टाकलेले आहे, बघून घ्या तुम्ही, क्रॉस चेक करून घ्या. पुण्यामध्ये बघा नऊशे पंधरा आहे, रत्नागिरीमध्ये सर्वांना अकरा बावीस ट्रिक पण सांगितली होती मी, अहिल्यानगरमध्ये नऊशे एकोणचाळीस आणि नागपूरमध्ये नऊशे एक्कावन्न. तर याचा ऑप्शन नंबर तीन याचा अपेक्षित उत्तर आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्नाकडे वळू. खालील विधाने पहा म्हणते आणि एबीसी तीन विधान दिले आहे. तर फॅमिन कमिशन शिफारशीनुसार कृषी खात्याची स्थापना जून एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये केली गेली, हे विधान चुकीचं आहे. तर ए नंबरचं विधान चुकीचं आहे. महाराष्ट्र कृषी आयुक्त कार्यालय मुकुंद नगर पुणे येथे आहे, हे विधान शंभर टक्के बरोबर आहे. बी विधान जर बरोबर असेल तर त्याच्यासोबत बी सोबत सी पण बरोबर आहे. कृषी भूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांच्या नावाने दिला जातो, तर बी आणि सी याचं अपेक्षित उत्तर आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्न, भारताची खालीलपैकी कोणत्या एक कोणत्या एका देशाची सर्वात जास्त लांब सीमा आहे? खूप सोपा प्रश्न आहे, बांगलादेश. याच्या ट्रिक माहित आहे सर्वांना, ठीक आहे. त्यानंतर पुढील परत शिखरांचा उंचीनुसार उतरता क्रम लावायला लावलेला होता. तर सर्वात उंच जो आहे ते मकालू आहे, त्यानंतर चौऱ्याऐंशी आणि आठ हजार चारशे पंच्याऐंशी मीटर आहे. त्यानंतर अन्नपूर्णाचा नंबर लागतो आठ हजार एक्क्याण्णव मीटर. त्यानंतर तुम्हाला नंदादेवीचा सात हजार आठशे सतरा आणि नंतर बद्रीनाथ तीन हजार तीनशे तेरा मीटर. त्याचं उत्तर जे येते ऑप्शन नंबर तीन येते. त्यानंतर बघा सतरा नंतर अठरा नंबरचा खालील विधान विचारात घ्या. त्यामध्ये विचारलेलं आहे, चार विधान दिलेले आहे. महाराष्ट्राच्या अक्षवृत्त विस्तार रेखावृत्त विस्तारापेक्षा कमी आहे, बरोबर आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते नाही, भारतातून कर्कवृत्त जाते असं पाहिजे होतं, बी चुकलेलं आहे विधान. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी सुमारे आठशे, सुमारे म्हटलं म्हणजे अंदाजे आठशे बरोबर आहे. महाराष्ट्र क्षेत्रफळ तीन हजार सातशे सतरा चौरस किलोमीटर आहे, हे सुद्धा विधान बरोबर आहे. ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर बघा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्हे आणि तेथील शेकडा शहरी लोकसंख्या यांच्या जोड्या लावायला लावलाय. आणि बघा इथं शहरी लोकसंख्येमध्ये पॉईंट पॉईंट मध्ये दिलेलं आहे. त्याचं उत्तर जे आहे ना ते तीन नंबरचं असण्याचे चान्सेस आहे, कारण की याला स्टार केलेला आहे. याच्यामध्ये थोडेसे काही ठिकाणी जे लोकसंख्येची टक्केवारी आहे ती वेगवेगळी आलेली आहे. तर हा जो मी सेट नंबर डी सांगत आहे, तर एकोणीस नंबरचा प्रश्नामध्ये थोडासा बदल होऊ शकतो, कारण की एक्झॅक्ट अशी आकडेवारी आलेली नाही आहे. आता यांनी आकडेवारी कोणती घेतलेली आहे, म्हणजे जे बदल करून आलेली नवीन जे असते एक वर्षानंतर त्यामध्ये चेंज होतात ते घेतले, ते बघावं लागेल. तसं उत्तरेचं तीन जवळपास येत आहे अंदाजे, तर तीन नंबरचं उत्तर हे अपेक्षित असू शकते, बघून घ्या तुम्ही. त्यानंतर बघा वीस नंबरचा जो प्रश्न आहे त्यामध्ये जोडा जुळवा भंडारा, भंडारा आणि इकडे दिलाय तलावांचा जिल्हा म्हणून फेमस आहे. नंदुरबार जो आहे तो यशवंत तलाव तिथे आहे. उदयपूर सिटी ऑफ लेक्स म्हणतात त्याला उदयपूरला, आणि छत्रपती संभाजीनगर जे आहे हे सिटी ऑफ गेट्स म्हणून फेमस आहे. म्हणजे उत्तर याचं तीन नंबरचं अपेक्षित आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्नाकडे जर गेलो आपण तर हा, कारण की जॉग्राफीचे तुम्हाला माहिती आहे दहाच प्रश्न असतात, तर याच्या आधी आपण पॉलिटीचे आणि करंटचे प्रश्न घेतलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. अपेक्षित उत्तरे काही जर त्याच्यामध्ये चेंजेस झाले, माझ्याकडून काही चुका झाल्या तर मी लगेच तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये हॅशटॅग करेक्शन म्हणून टाकून दिला. तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.